चैतन्याचा आभास. आता समजा एक सूर्यप्रकाश आहे, तर सूर्यप्रकाशात प्रिझम घेतला एखादा, तर प्रिझममधून सूर्यप्रकाश गेला की सात रंग दिसतात.
हो.
तर सात रंग दिसले तर ते प्रिझममधून गेले तरच दिसतात, हे दिसत नाहीत. त्यामुळे सात रंग जे आहेत ते सत्य नाहीत, ते प्रिझम कंडिशन आहेत.
बरोबर.
तर मूळचा जो सूर्यप्रकाश आहे तर मूळचा सूर्यप्रकाशात आपल्याला सात रंग दिसत नाहीत. हे जर लक्षात घेतलं, चिदाभास म्हणजे चैतन्याचा आभास, म्हणजे आता प्रकाश आहे, प्रतिबिंब प्रतिबिंब.
बुद्धीत पडलेलं प्रतिबिंब असं म्हणता येईल.
आता बुद्धीत पडलेलं प्रतिबिंब हा कन्सेप्टच आहे, तो कन्सेप्ट म्हणून स्वीकारायला लागतो. काही गोष्टी श्रद्धेने स्वीकारायला लागतात. आधी बुद्धी स्वीकारली पाहिजे, ती नंतर पारदर्शक आहे असं म्हटलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये प्रतिबिंब पडतं किंवा असं लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळं श्रद्धेने गोष्टी स्वीकारत जायचं दृष्टांत म्हणून. एकदा दृष्टांत पटला, त्याचं काम झालं की दृष्टांत संपून जातो, दृष्टांताचं काम संपतं. दृष्टांत धरून बसलं की गडबड होते.